हाय, कसे आहात तुम्ही सगळेजण? स्वागत करते तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तुम्हा सर्वांना शिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आम्ही सकाळी नाश्त्यामध्ये ना रताळ खाऊन घेतलेले आहेत, कारण की आज सर्वांचाच उपवास आहे. रताळ शिजवली होती, आता दोन राहिलेले आहेत, नाश्त्यामध्ये ते खाल्लेले. आणि मी माझ्यासाठी शाबू भिजू घातलेला आहे. हे वा, भिजतच आहे अजून पण. आणि आम्ही आवरायला लागलो आमची कामं. त्यानंतर मी रेडी होईल. आता मी घरचेच कपडे घातले कारण की कामं करत आहे. मी आता भांडी घासून घेत आहे. भांडी घासून झाल्यानंतर ना मग सगळी कामं ऑलमोस्ट झालेली आहेत. पुन्हा थोडीशी वरची कामं आवरून मग आपण रेडी व्हायचं छान असं.
तुमची सर्वांचीच रिक्वेस्ट होती की मी माझा एक लाँग व्हिडिओ बनवावं, ज्यामध्ये मी माझं पूर्ण दिवसाचं रुटीन जे असते ना, पूर्ण फुल डे रुटीन हे दाखवावं. त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. रोजची जी कामं असतात ना कॉमनवाली, कपडे धुणं, लोटून घेणं, झाडू मारणं वगैरे, पुसून घेणं, भांडी धुणे, हे सगळी रोज असतातच. दुसरे काही छोटे मोठे कामं असतात ना, तेच फक्त चेंज होत राहतात. रोज काहीतरी वेगळं रुटीन वगैरे असतं किंवा काही साफसफाई वगैरे काढली ना तरच वेगळं रुटीन असतं. माझं एकदम सिम्पल असं रुटीन असतं रोजचं. थोडक्यात माझं रुटीन सांगायचं ना तर मग सांगते की सकाळी उठणं, त्यानंतर स्वतःच आवरणं, पुन्हा मग मी खाली येते. तोपर्यंत मग माझ्या सासूंनी पण थोडंफार काहीतरी कामं केलेली असतात. मग आम्ही मिळून जे राहिलेली कामं असतात तर मग ते करत असतो. मग एक जण कोणीतरी भांडी घासतं किंवा कपडे धुतं, असं काहीतरी अल्टरनेट कामं वगैरे करतो. आणि 12-1पर्यंत आम्ही आमची कामं पण आवरतो, स्वयंपाक पण आवरतो. नाहीच तर कधी तर लेट पण होतं. त्यानंतर पटकन 2च्या दरम्यान वगैरे जेवण करतो. भूक जर लागली तर लवकर करतो किंवा लेट पण. त्यानंतर लगेच भांडी धुवून आम्ही रेस्ट करतो. 4-5 वाजेपर्यंत सगळे झोपतात, मी तर नाही झोपत. पुन्हा सगळेजण 5च्या दरम्यान वगैरे उठतात. मग पुन्हा चहा वगैरे असतो आणि नंतर मग स्वयंपाकाची तयारी, थोडा वेळ TV बघणं, या सगळ्या गोष्टी चालू असतात. आज शिवरात्री असल्यामुळे फार जास्त काही कामं पण नव्हती, जास्त स्वयंपाक पण नव्हता, त्यामुळे भांडी पण पडली नव्हती आणि थोडंसं क्लिनिंग करायला एक्स्ट्रा टाईम मिळाला. पण जास्त मी कसरत करत नाही, कारण की उपवास आहे. उपवास असल्यावरती जास्त एनर्जी पण नको वाया घालवायला, म्हणून तिथल्या तिथंच पटकन मी सगळ्या भरण्या वगैरे व्यवस्थित ठेवल्या, साहित्य व्यवस्थित ठेवून कट्टा पुसून घेत होते. म्हटलं की थोडंसं त्याने घासून घेऊन पुसून घेऊयात, म्हणजे थोडंसं आणखीन स्वच्छ होईल. आणि हे रोज नाही करत, कधी तर जेव्हा मनाला वाटेल ना हा घाण झालेला आहे, मग तेव्हाच फक्त साफसफाई वगैरे करून घेते. आता माझं किचन पूर्णपणे साफ करून झालेलं आहे, तर मी आता माझ्या बेडरूममध्ये जाते.
आता सगळी खालची कामं झालेली आहेत. आता मी वरचं माझी बेडरूम जी आहे ना, ते आतला रूम, हे सगळं झाडू वगैरे मारून घेते आणि लगेच पुसून पण घेते, म्हणजे हे सगळं स्वच्छ होईल. आणि मग मी मोकळं होईल, मग आपण पुढं थोडंसं रेडी वगैरे होऊया. छानशी साडी पण मी वेअर करणार आहे.
तर ही आहे माझी आतली रूम, ज्याला मी स्टुडिओ रूम, माझी स्टुडिओ रूम म्हणते, कारण की इथं सगळं माझं सेटअप, लाईटिंग स्टुडिओज असल्यासारखं आहे माझा छोटासा. याच्यामध्ये भरपूर साऱ्या लाईटिंग्स आहेत, माझा ट्रायपॉड, रिंग लाईट आणि फक्त आमचे कपडेच असतात. आणि इकडच्या साईडलाच वॉशरूम आहे आणि बाहेर पूर्णपणे बेडरूम आहे. याच्यामध्ये थोडासा पसारा असतो, कारण की सगळ्या काही स्टोरेज पण रूम आमचा हाच आहे, त्यामुळे गोष्टी बऱ्याच पडलेल्या असतात इथं.
पटकन मी झाडू मारून घेतलेलं आहे. हा पण रूम छोटासाच आहे आणि बेडरूम जो आहे ना तो स्वच्छ असतो, कारण की त्याच्यामध्ये कोणता पसारा ठेवलेला नसतो आहे आम्ही. खूप जास्त काही घाण होत नाही पटकन, कारण की उघडं आम्ही काही ठेवत नाही जास्त. कधी तर मग 2 दिवसातून वगैरे मी झाडू मारते, कारण की काही कचरा पडत नाही. फक्त माझे टिश्यूज वगैरे असतात ना वाईप केलेले वगैरे तेच असतात, नाही तर दुसरा काही कचरा नसतो. ते सगळं आवरून झाल्यानंतर मी स्किन केअर करते, कारण की सकाळपासून मी काही स्किन केअर केलेलं नाही आहे. माझं डेलीचे जे मॉइश्चरायझर आहे आणि सनस्क्रीन तेच मी लावलेलं आहे, मी घरी जे वापरते ना ते वालं. आणि त्यानंतर ना मी रेडी व्हायला घेते आहे. तर ही मी ऑनलाईन घेतलेली साडी आहे. याची जर लिंक हवी असेल तर इंस्टाग्रामवरती तुम्हाला मिळून जाईल. तिथं इंस्टाग्रामवरती माझ्या व्हिडिओवरती कमेंट करायचं आहे तुम्हाला, आपोआप तुम्हाला मिळून जाईल. आणि खूप स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीमध्ये मिळालेले. आता महाशिवरात्री सगळीच जण व्हाईट अशी घालतात साडी, मग माझ्याकडे एकदम व्हाईट तर नव्हती, म्हणून मी विचार केला की ही ऑर्डर करावी, जी की ऑफ व्हाईट कलरमध्ये मला रिसीव्ह झालेले. इथं पूर्णपणे मी रेडी झालेले. माझ्याकडे आहे तोच मी ब्लाऊज वेअर केलेला आहे. रेड कलरमध्ये होता ना तोच मी पेअर केलेला आहे याच्यासोबत आणि खूप सुंदर वाटत होता, एकदम सिम्पल लुक वाटत होता. दिवसभर जरी साडी घातली तरी काही प्रॉब्लेम नव्हता मला, इतकं कम्फर्टेबल आहे. त्यानंतर मी आले शाबू बनवायलासाठी, कारण की मला फक्त रताळ खाऊन की नाही पोट भरलं नव्हतं आणि मी फक्त एकच खाल्लं होतं. मग शाबू खाल्ल्याशिवाय माझं तर पोट भरणार नव्हतं. मग पटकन मी मिरची टाकून आणि शाबू बनवलेला आहे, जो की मला माझ्याच हातचा आवडतो, कारण की दुसऱ्यांच्या हातचं मला कच्चं लागतं, बटाटू स्पेशली, कारण की मला जास्त बटाटू भाजलेलं आवडतं. त्यानंतर आम्ही गेलो देवाला दर्शन घ्यायला, म्हणजे महादेवांचे जे दर्शन होतं ना ते करण्यासाठी, कारण की आजचा खास दिवस त्यांचा आहे तर दर्शन व्हायलाच पाहिजे. जाताना आणि येताना चालत गेलो होतो, कारण की म्हटलं थोडासा व्यायाम पण होईल सोबतच. घरी आलो तोपर्यंत भूक पण लागले होते. मग लगेच मी शेंगदाणे भाजले थोडंसं, त्याच्यामध्ये थोडंसं मिरची, तेल आणि मीठ टाकून भाजलेलं आहे, जेणेकरून त्याची टेस्ट आणखीन चांगली होते. आणि मस्त असं स्नॅक्स टाईप खाल्लेलं आहे मी. आणि ही रेसिपी तुम्ही पण ट्राय करून बघू शकता. मी बसले TV बघत खायला. नंतर रात्री पण आम्ही शाबूच बनवला होता, मस्तपैकी तो खाल्ला आणि आम्ही आमचा दिवस संपवलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला मला हे नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.